बातमी पुण्यातून आहे. पुण्यातली कचराकोंडी दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. पुण्याजवळ फुरसुंगीच्या ग्रामस्थांनी पुण्यातला कचरा इथे टाकू देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुण्यात रस्त्यावरती कचऱ्यांचे ढीग आहेत आणि अक्षरशः रस्त्यावरून नाक मुठीत धरून चालण्याची वेळ आली आहे. इतकी दुर्गंधी शहरात पसरते. मात्र शहराचे कारभारी, आमदार, महापौर हे सगळे मात्र अशी गंभीर परिस्थिती असताना सुद्धा परदेश दौऱ्याला गेलेले आहेत.
गेल्या काही दिवसांपासून पुण्याच्या नाक्या नाक्यावर असे छोटे खानी डम्पिंग ग्राउंड तयार झाले आणि पुण्याचे राजकीय आणि प्रशासकीय शिलेदार जनतेला उकिरड्यावर टाकून परदेश दौरे एन्जॉय करतायत. सतरा दिवस उलटलेत, फुरसुंगीतल्या डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्नावर तोडगा निघालेला नाही. असं असतानाही पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट उद्यापासून अकरा मे पर्यंत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहेत, तर पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक आठ दिवसांसाठी मेक्सिकोला जाणार आहेत. पुण्याचे आयुक्त कुणाल कुमारही गेल्या काही दिवसांपासून फॉरेन ट्रिप एन्जॉय करतायत.
काय आता हा रेसिडेन्शियल एरिया आहे, त्याच्यामुळे हा जो आता कचरा आपण तुम्ही मागे पाहतात, हा जास्त अटॅक होतो तो लहान मुलांवरती जास्त अटॅक होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही छोटी समस्या नाही तर गंभीर समस्या आहे. तर मग आता हा पालिकेला आम्हाला प्रश्न विचारायचा वाटतं की ह्या कचऱ्याचं करायचं काय नेमकी, याची व्यवस्था कुठे करायची? आणि व्यवस्था हे कचरा व्यवस्थापन हा फार मोठा म्हणजे प्रश्न आहे.
तीनशे मीटरवरती महापालिका आहे, इथनं रस्त्यावरती कचराकोंडी आहे. चार दिवस झाले ओव्हरफ्लो चाललाय, घरापर्यंत वास येतोय. आणि टाकला कचरा तरी तो रस्त्यावरच येतोय. रस्त्यावर तुम्ही पाहताय तो रस्त्यावर पडतोय. आणि चारशे मीटरवर महापालिके कर्मचारी करतात काय, मूळ प्रश्न हा आहे. आणि डासांची समस्या चार दिवसात प्रचंड वाढली आहे, त्यामुळे खूप त्रास होतोय. त्यामुळे महापालिकेने लवकरात लवकर लक्ष घालावं ही विनंती.
परदेश दौऱ्यावर गेलेल्या नेत्यांनी आणि अधिकाऱ्यांनी तिकडून खरंच काहीतरी शिकून यावं असा संदेश पुणेकरांनी धाडलाय.
एकंदर परिस्थिती पाहिली तर विदेशात जी परिस्थिती आहे आणि आपल्या इथं जी परिस्थिती आहे बरीच तफावत दिसते. मेक इन इंडिया जेव्हा ते काही आपले महापौर जेव्हा बाहेर जाणार आहेत काय आपल्याला रेप्रेझेंट करायला, तेव्हा आपल्या इथे बॅकग्राऊंडला काय आहे, माझ्या बॅकग्राऊंडला काय आहे हेच ते सांगणार का तिथे?
तर असा जर प्रश्न झाला तर सर्वसामान्य कोणाकडे बघायचं? त्यांनी त्यांची मजा आजा करायला ते दुसऱ्या देशात जाणार. हा, मजा आजामध्ये ते काही कामानिमित्त गेले असेल, पण मागं पण अधिकारी असणार ना, मग त्यांना ह्या प्रश्न ह्या कचऱ्याचा प्रश्न सोडायला सांगा ना. असं नाही ना त्यांनी मजा आजा करायची, बाकीच्यांनी काही म्हणजे लोक म्हणजे हे लोकांमुळे ते तिथं सध्या खुर्चीवर बसलेले, मग त्यांनी पण लोकांचे काही प्रश्न समजून घेतले पाहिजे ना.
तिकडे फुरसुंगी आणि उरळीचे ग्रामस्थ आंदोलनावर ठाम आहेत. राष्ट्रवादीप्रमाणे भाजप सरकारही घोर फसवणूक करत असल्याचा दावा ग्रामस्थ करतायत.
इतक्या दिवसापासून दिलेले आश्वासनं यांच्याकडनं पूर्ण होत नाही आहे. चार दिशेला यांच्याकडनं जो काही कचरा जाणार होता तो जात नाही. नवीन मंत्री महोदय येत आहेत, नवीन पालकमंत्री येत आहेत, नवीन त्या ठिकाणी महापौर बसत आहेत, आयुक्त बसत आहेत. फक्त इथल्या फुरसुंगी आणि उरुळीकरांच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं या ठिकाणी होत आहेत. त्यामुळं यावेळेचा जो काही निर्णय आहे तो आमचा ठाम आहे. इथून पुढं कुठल्याही प्रकारची गाडी या ठिकाणी डंप होऊन दिली जाणार नाही.
पुण्यातल्या कचरा समस्येवर लवकर तोडगा निघाला नाही तर फुरसुंगी आणि उरळीच्या ग्रामस्थांप्रमाणेच पुणेकरही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि पुणेकरांची समजूत काढण्यासाठी नेत्यांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यातूनच मार्ग काढावा लागेल. मिकी घई, ABP MAJHA, Pune.